येणाऱ्या बजेट सत्रात आदिवासींच्या बजेटमध्ये 10 टक्क्यांची वाढ करण्याची मागणी करण्यात आली. आदिवासी आश्रमशाळेमध्ये एक दिवस एक रात्र राहून आश्रमशाळेतील मुलामुलींच्या समस्या जाणून घेण्याकरता आदिवासी मंत्री व अधिकाऱ्यांनी प्रयत्न केला व येणाऱ्या दिवसात आदिवासी विश्रामगृहात सुद्धा हा उपक्रम राबविण्यात येणार आहे. येत्या 100 दिवसात आराखडा तयार करत असताना 121 डिजिटल शाळा निर्माण करण्यात येतील, अशी माहिती राज्याचे आदिवासी कल्याण मंत्री प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके यांनी प्रेस क्लब येथे आयोजित मीट the प्रेसमध्ये पत्रकारांशी बोलताना दिली.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या संकल्पनेतून 100 दिवसामध्ये कृती आराखडा तयार करून आदिवासी विभागाच्या माध्यमातून अतिशय चांगला कृती आराखडा बनवला. 121 डिजिटल शाळा बनवणार आहे. 100 दिवसाचा प्रोग्राम. आतापर्यंतही महाराष्ट्रामध्ये केंद्रामध्ये जसं स्वतंत्र अनुसूचित जमातीचा आयोग आहे, अनुसूचित जमातीचा आयोग आहे, तशाच प्रकारचं येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जमातीचं स्वतंत्र आयोग निर्माण करावं अशा प्रकारचा सुद्धा उद्देश आणि हेतू ठेवलेला आहे. सोबतच पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वनजन योजनेअंतर्गत फक्त काही 5 जे प्रिमिटिव्ह ट्राईब्स आहेत त्यांनाच विविध योजनेची अंमलबजावणी होते, परंतु नवीन योजना आभा म्हणून सुरू झाली. आभा जनजाती गौरव बिरसा मुंडांच्या नावावर जो आभा, धरती का आभा जो विषय आहे, त्या योजना सुरू झाली. सर्वांना आधार कार्डसह विविध योजनेची अंमलबजावणी व्हावा म्हणून ती सुद्धा योजना घेतली. एकही व्यक्ती ज्यांच्याकडे कागदपत्र नाही, म्हणजे अनेक ठिकाणी पोवाडे असेल, पोळ असेल, त्या ठिकाणी जे प्रमाणपत्र मिळत नाही त्या ठिकाणी जाऊन सरकार त्यांच्यापर्यंत जाऊन त्यांना प्रमाणपत्र देणे आणि अनेक, एक नाही अनेक, एकूण 55 कार्यक्रम आम्ही आखले आणि निश्चितच या भविष्यामध्ये कमीत कमी 10 दहाव्या 10च्या आत आदिवासी विभाग कसा राहील जेव्हा सर्वे वगैरे होईल अशा प्रकारचे कल्पना ठेवून माझा विभाग, आपला विभाग, आपल्या सर्वांचा विभाग त्या दिशेने वाटचाल करत आहे. आदिवासी विकास विभागाची स्वतंत्र करण्याची गरज जशी भासली तशाच प्रकारचा अनुसूचित जमाती आयोग निर्माण करून एक स्वतंत्र त्यांचे एक प्रशासकीय यंत्रणा असावं हा संकल्प आहे. न्याय मिळत होता, नव्हता मिळत असं म्हणणं, मिळत होता, परंतु स्वतंत्र जनजाती परिवारासाठी निर्माण झालेला. आपण विचारलेल्या प्रश्नाच्या DBTच्या बाबत 100% मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस झाल्यापासून नियमितपणे विद्यार्थ्यांना DBT मिळत आहे. 3 महिन्याची DBT दिली, 3 महिन्याची, 1 महिना ॲडव्हान्स DBT देऊन ठेवलेली आहे आम्ही, बरोबर आहे. आणि त्यामुळे पैसा दिल्यानंतर, DBT मिळाल्यानंतर आमचा विद्यार्थी निश्चितच चुकीच्या मार्गाने चालला नाही, शिक्षणच घेत आहे, अध्ययन आणि अध्यापनच करत आहे. त्यामुळे त्याच्यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. आपण शबरीच्या बाबत जे बोललात तर शबरी आदिवासी विकास महामंडळाच्या माध्यमातून रोडवर खर्च कधी केला जात नाही. फक्त ठक्कर बाप्पा जे आहे, ठक्कर बाप्पा योजना जी ते प्रकल्प स्तरावर जे राबवले जाते ते रोड नाल्याचा विषय त्याचा आणि शबरी आदिवासी विभागाचा काही संबंध येत नसल्यामुळे निश्चितच ठक्कर बाप्पा आणि शबरी आदिवासी विकास महामंडळ हा वेगळा भाग असल्यामुळे आम्ही लघु आणि सूक्ष्म उद्योगाच्या माध्यमातून महिलांना जास्तीत जास्त सक्षम आणि सबल महिलांना सक्षमीकरणाकडे नेणे आणि आर्थिक सबलीकरण करणे हा उद्देश उद्दिष्ट ठेवून शबरी आदिवासी विकास महामंडळ काम करत आहे, कार्यरत आहे.